नमस्कार, मी कीर्तीज रेसिपी परत एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कीर्तीज रेसिपी. तर आज मी तुम्हाला करडईची हाटेव भाजी कशी बनवायची तर अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. तर रेसिपी स्किप न करता पूर्ण पहा. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी कीर्तीज रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. तर चला मग रेसिपीसाठी सुरुवात करूया. इथं मी करडईची एक गड्डी घेतलेली आहे, तर ती काय केली स्वच्छ अशी म्हणजे निवडली आणि निवडून कट केली आणि मस्त अशी म्हणजे धुवून कट केली आणि एका पात्रामध्ये घेतलेली आहे. आता इकडे गॅस चालू करून कढईमध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे. तुम्ही या पद्धतीने करडईची हाटेव भाजी एकदा बनवून बघा, ही रेसिपी ट्राय करा, खूप छान लागते ही करडईची हाटेव भाजी. आता तेल बघा, एक पळी तेल घालायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला भाजी किती तिखट हवी आहे, आता तुम्हाला तिखट किती लागतं त्यानुसार आपल्याला हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत तेलामध्ये आणि नंतर त्याच्यावरून आपल्याला जी करडईची आपण भाजी धुवून स्वच्छ धुवून आणि कट करून घेतलेली आहे तर ती आपल्याला या मिरचीमध्ये घालायची आहे तेलामध्ये आणि मिरचीमध्ये. आणि त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे, एक चमचा मीठ घालायचं आणि तेला मिठात आणि मिरचीमध्ये ही करडईची भाजी आपल्याला छान मिक्स करून घ्यायची जवळपास दोन ते तीन मिनिट. असं केल्याने काय होतं, आपली करडईची भाजी अधिकच चवदार बनते. आणि त्याच्यामध्ये घालायची आहे नंतर हरभरा डाळ. आता तुम्हाला हरभरा डाळ हरभरा डाळ जर नसेल घालायची, तुम्हाला याच्याऐवजी जर तुम्हाला मूग डाळ किंवा तुरीची डाळ, मटकीची डाळ जर तुम्हाला दुसरी घालायची असेल तरी देखील चालतं, पण शक्यतो करडईच्या भाजीमध्ये हरभरा डाळच घाला, त्याच्यामुळे खूप टेस्टी आणि चविष्ट लागते ही करडईची हाटेव भाजी. नंतर याच्यामध्ये ही भाजी शिजण्यासाठी पाणी घालायचं आहे आणि झाकण लावून आपल्याला ही भाजी छान अशी एकदम मऊ शिजवून घ्यायची आहे. आता इकडं बघा, दुसऱ्या गॅसवर मी काय केलं, छोटीशी एक कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. अगदी या भाजीला कसं आपल्याकडे शेंगदाण्याचं कूट तर शिल्लक असतंच, पण या भाजीला बारीक केलेलं शेंगदाण्याचं कूट नाही घालायचं, त्याने भाजी नाही चवदार लागत. त्याच्यामुळे आपल्याला थोडेसे शेंगदाणे घ्यायचे अर्धी वाटी आणि ते थोडेसे भाजून घ्यायचे आणि खलबत्त्यामध्ये अगदी आबडधोबड आपल्याला हे कुटून घ्यायचे आहेत. एकदम असे मोठाड मोठाड शेंगदाण्याचं कूट घातल्याने काय होतं, जे आपण कोणतीही तुम्ही कुठलीही भाजी हटून म्हणजे अशी हटव भाजी बनवणार असाल तर त्या भाजीमध्ये शेंगदाणे हे आपल्याला आबडधोबड कुटूनच घालायचे, त्याने आपली भाजी खूप चविष्ट बनते. आता इकडे पाहू शकतात आपली करडईची भाजी मस्त अशी म्हणजे मऊ शिजलेली आहे. आता काय करायचं, थोडीशी आपल्याला ही चमच्याने मिक्स करून घेते.
आणि जर तुम्हाला वाटली थोडीशी कच्ची आहे तर परत झाकण लावून परत दोन तीन मिनिट शिजवून घ्या. आपल्याला एकदम मऊ शिजवून घ्यायची आहे ही करडईची भाजी. तर मला थोडीशी कच्ची वाटली म्हणून मी परत एक दोन मिनिट काय केलं, झाकून ठेवलं, चमच्याने हलवून घेतलं आणि त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची घातल्याने जास्तीची चविष्ट भाजी बनणार आहे आजची. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्कीच हाटेव भाजी बनवा. जर तुम्ही कीर्तीज रेसिपी चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आता इथं पाहू शकतात करडईची भाजी आपली मऊसूत एकदम अशी छान शिजलेली आहे. तर पाहू शकतात बघा, बोटावर थोडीशी असं म्हणजे भाजी घेतली आणि दाबून बघितली तर त्याची एकदम अशी मऊ म्हणजे शिजलेली आहे. आता काय करायचं, या भाजीमधलं जे पाणी आहे तर ते आपल्याला नितळून घ्यायचं आहे अगोदर. हे पाणी अजिबात ओतून द्यायचं नाही किंवा फेकून द्यायचं नाही. आपल्याला भाजी हटून नंतर त्याच्यामध्ये जे पाणी ॲड करायचं आहे तर हे शिजवलेलं भाजीचंच पाणी या भाजीमध्ये ॲड करायचं आहे. शेंगदाणे पण आपण खलबत्त्यामध्ये आबडधोबड कुटून घेतलेले आहेत. आता या भाजीमध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं बेसन पीठ घालायचं आहे. तर अगदी छोटा म्हणजे छोटी अर्धी वाटी बेसन पीठ घालायचं आहे आणि ग्लासाने आपल्याला ही भाजी काय करायची आहे अशी हटून घ्यायची आहे. जर तुम्ही तांब्याने किंवा फुलपात्राने कशाने तुम्हाला ज्याने हटता येते तर त्याने अशी ही बारीक करून घ्यायची आहे, म्हणजे हटून घ्यायची आहे. तर कधी पण तुम्ही कुठलीही भाजी जर तुम्हाला अशी हटेव भाजी बनवायची आहे ना तर तुम्ही नक्कीच या पद्धतीने ट्राय करा, खूप टेस्टी आणि स्वादिष्ट लागते. तर इथं पाहू शकतात बघा, ग्लासाने मी ही पूर्ण भाजी अशी हटून घेत आहे आणि त्याच्यामध्ये जी आपण मिरची शिजायला घातलेली होती ती पण एकदम बारीक शिजल्यामुळे पटकन बारीक होते. कारण कसं कधी पण आपण काय करतो, एखाद्या वेळेस हिरवी मिरची, शेंगदाणे, मीठ, लसण आपण त्याचं असं म्हणजे कुटून घेतो, म्हणजे चटणी कुटून घेतो. तर त्याच्यापेक्षा तुम्ही या पद्धतीने एकदा मिरची शिजून भाजीमध्येच मिरच्या शिजायला घालायच्या आणि तेला मिठात भाजी परतून घ्यायची आणि नंतर शिजायला घालायची पाणी वतून. आणि नंतर मी जशी फोडणी देते आहे तर त्याच पद्धतीने फोडणी द्या तुम्ही. तर या पद्धतीने नक्कीच एकदा ही तुम्ही भाजी बनवून बघा. तर भाजी हटून घेतली आणि जे आपलं शिजवलेलं पाणी होतं तर तेच पाणी या भाजीमध्ये घातलं. आता परत आपल्याला बघा आता भाजीला फोडणी द्यायची आहे. तर परत काय केलं, दोन चमचे तेल घेतलं, त्याच्यामध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या तुकडे करून टाकायचे. याच्यामध्ये लसूण ठेचून कधीच घालायचा नाही. कुठलीही हॉटेल हॉटेल भाजी असेल ना तर त्याच्यामध्ये लसूण काय करायचा, तुकडे करून टाकायचा. नंतर जिरे घालायचे अर्धा चमचा, थोडीशी हळद घालायची आणि जर तुम्हाला घालायची असेल तर परत तुम्ही थोडीशी लसणाची पेस्ट घातली तरी चालतं. मी अर्धा चमचा लसणाची पेस्ट पण घातलेली आहे, पण थोडंसं काय करायचं, दोन तीन पाकळ्या लसणाचे असे तुकडे करून घालायचे. नंतर याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि जी आपण भाजी हाटून घेतलेली आहे तर ती नंतर या फोडणीमध्ये घालायची. भाजी सर्व अशी मिक्स करून घ्यायची आणि याच्यामध्ये जर तुम्हाला आणखी पाणी ॲड करायचं असेल तर तुम्ही ॲड करू शकतात. आता जर तुम्हाला दुसरं चांगलं पाणी घालायचं असेल, जर भाजी जास्त बनवायची असेल तर तुम्ही परत चांगलं पाणी घालू शकतात. आणि नंतर बघा थोडंसं मीठ घालायचं. मीठ थोडंसंच घाला, कारण कसं भाजी शिजवताना आपण मीठ टाकलं होतं तर त्याच्यामुळे थोडंसंच घाला आणि मस्त भाजी शिजवून घ्या. तर इथं आपली बघा चमचमीत झणझणीत अशी हिरव्या मिरचीची करडईची हाटेव भाजी तयार आहे. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल प्लीज एक लाईक करा, म्हणजे तुमच्या एका लाईकमुळे मला खूप मोठं प्रोत्साहन मिळतं. तर भेटूया अशाच सोप्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. तर खूप खूप धन्यवाद सर्वांचे वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल.